सुधागड तालुक्यातील पाली येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इमारत सध्या अत्यंत जीर्ण अवस्थेत आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून ही इमारत दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. अनेक वर्गांचे छत गळत आहे, स्लॅबला तडे गेले आहेत आणि शौचालयात पाणीपुरवठा पूर्णपणे बंद आहे. भिंती ओल्या झाल्यामुळे विद्युत शॉकचा धोका सतत निर्माण होत आहे. काही दिवसांपूर्वी शॉर्ट सर्किट झाल्याची घटना घडली. प्रसंगावधान राखत विद्यार्थ्यांना तात्काळ वर्गाबाहेर काढण्यात आले. सध्या सर्व इलेक्ट्रिक बोर्ड तुटलेल्या अवस्थेत आहेत. पावसाळ्यात इमारतीत छत गळत असल्यामुळे भिंती, छत आणि विद्युत यंत्रणा धोकादायक स्थितीत आहेत. शैक्षणिक उपकरणे आणि प्रयोगशाळेतील साधनसामग्रीही निष्क्रिय अवस्थेत असून विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण अडचणीत आले आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आजपर्यंत 3 वेळा प्रस्ताव पाठवले आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाच्या उदासीनतेचे आणि दुर्लक्षाचे हे ठळक उदाहरण ठरत आहे. प्रशासनाकडे तात्काळ दखल घेण्याची मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होण्यापूर्वी उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या गंभीर गोष्टीची दखल घेणार तरी केव्हा, की एखाद्या दुर्घटनेची वाट पाहत आहेत, असा सवाल आता उपस्थित होत आहे. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली तर शेअर करा आणि आपल्या Raigad News चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.